विदर्भातील प्रसिद्ध असलेल्या खामगाव शहरातील लाकडी गणपतीची कलश यात्रा व नवीन वास्तूमध्ये प्राणप्रतिष्ठा. बुलढाणा जिल्हा विशेष प्रतिनिधी अनिल भगत यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार, बुलढाणा जिल्ह्यातील खामगावकरांचं आराध्य दैवत असलेला मानाचा लाकडी गणपती संपूर्ण पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध आहे. आज लाकडी गणपतीची नवीन वास्तूमध्ये प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. त्या पहिले खामगाव शहरातून मुख्य मार्गानं लाकडी गणपतीची कलश यात्रा काढण्यात आली आहे. या कलश यात्रेमध्ये खामगाव शहरातील अनेक नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. तसेच विविध नागरिकांकडून कलश यात्रेचं जोरदार स्वागत सुद्धा करण्यात आलं आणि या कलश यात्रेमध्ये लहान मुलांनी सुद्धा सहभाग घेतला होता आणि लेझिमच्या तालावर त्यांनी गणपतीचं चौका चौकात स्वागत सुद्धा केलं. सुमारे 130 वर्षापूर्वी व्यवसायानिमित्त खामगावात स्थायिक झालेल्या दक्षिणेकडील अय्या म्हणजेच आचारी लोकांना ही मूर्ती पाण्यात वाहताना दिसली. त्यानंतर त्यांनी येथील सराफा परिसरातील अय्याची कोठी भागात या लाकडी गणपती मंदिराची स्थापना केली. संपूर्ण लाकडानं बनवलेली 6 फूट उंचीची ही गणेश मूर्ती भाविकांचा आकर्षणाचं केंद्र आहे. खामगावातील गणेशोत्सव विसर्जनाच्या मिरवणुकीत मानाच्या लाकडी गणपतीला विशेष महत्त्व असतं. मानाचा गणपती निघाल्याशिवाय शहरातील विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होत नाही. आज या लाकडी गणपतीची नवीन वस्तूमध्ये प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर शहरातील अनेक भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला आणि नवीन वस्तूमध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर अनेकांमध्ये आनंदाचं वातावरण होते.
गणपती आज हा मानाचा गणपती जो लाकडी गणपती म्हणून प्रसिद्ध आहे आणि याची परंपरा म्हणजे 130 वर्षापूर्वीपासून हा मानाचा गणपती राहिलेला आहे आणि सर्व गणपती मिरवणुकीमध्ये अग्रस्थानी राहतो आणि त्याच्यानंतरही पूर्ण मिरवणूक सुरू होते. तर आज त्याला आपण या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे आणि नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि याची स्थापना इथे करत आहोत. आणि आजच्या दिवशी आपण सकाळी 8:30ला कळश यात्रा पूर्ण गावामधून मिरवणूक काढून आणि गणपती इथं स्थापन करीत आहे. आता तेव्हा प्राणप्रतिष्ठा इथं 12 वाजता होणार आहे आणि नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम इथं ठेवलेला आहे.